असतं, पण मी शक्यतो असं करतो की नेहमीच वाक्य मी सांगतो, नाटक वाचल्यानंतर काहीतरी असं असतं, कारण आपण ना इतर वेळेला सगळ्यांची कामं बघत असतो. मी तरी सगळं बघतो, म्हणजे मी अगदी महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा असो की प्रायोगिक नाटक असो की व्यावसायिक नाटक असो, आपल्याला म्हणजे उलटं होत नाही. म्हणजे असंही करता आलं असतं की सचिनला आणि मला खूप दिवस झालं नाटक करायचं आहे, मग त्याला एक आपल्याकडे असं असतं की यांच्यासाठी नाटक लिहा, पण ते क्राफ्टेड होतं. मला नाटक हे असं माध्यम आहे की नाटक नाटककाराकडनं आलं आणि मला त्यात सचिनची आठवण आली तर ते जास्त मोठं असतं. ती का आली, त्या त्या रोलच्या डेप्थची असते, त्याच्या बाह्य व्यक्तिमत्वाची असते, त्याच्या अंतर्गत समजेची असते आणि त्या भूमिकेचे कंगोरे. आपल्याकडे भूमिका म्हणत असताना आपल्याकडे द्वय अर्थ आहे. आपल्याकडे नटाची भूमिका आणि आपल्याला प्रत्येक वेळी आयुष्यात घ्यावी लागणारी भूमिका, ज्याला म्हणतो की रोल आणि the stand, असं अशा पद्धतीने ते नाटकाचं सगळं कंपोजिंग आहे. तर मी या सगळ्यांची कामं तर बघत होतो, म्हणजे आसपासच्या लोकांची. समिधानी माझ्याबरोबर गेटवेल सूनमध्ये काम केलेलं आहे, दूरचित्रवाणी माध्यमातून काम केलेलं आहे. अतुल, सुयश, जाई आणि जयश्री पहिल्यांदा काम करतात, पण त्यांची पण तिचं एक प्रायोगिक नाटक मी बघितलं होतं दत्ता पाटीलचं, आणि मला त्याच्यामध्ये जयश्रीची भाषा, तिची बॉडी लँग्वेज, तिचं एक वेगळ्या शब्दांचं टेक्स्चर होतं. सुयशचं पण मी काम थिएटरमध्ये बघितलं होतं आणि असंच होतं. जनरली नाटकाच्या कास्टिंगच्या बाबतीत अवेलेबल असं नाही आहे, तर मी असं पाळतो की हे नाटक वाचल्यावर मला कोण माणसं सुचतायत, आणि मी शक्यतो पहिल्यांदा जी माणसं सुचतायत त्यांच्यावर रुमाल टाकतो आणि ते येतात. म्हणजे हे आतापर्यंत तरी झालेलं आहे सिद्ध. म्हणजे त्याच्यात तुम्हाला गमतीचा भाग सांगतो. मीच बघता बघता एकदा तालीम म्हटलं, अच्छा आता सगळं महाराष्ट्राचा बॅलन्स मी साधलेला आहे. म्हणजे मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, काय कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, कोकण आहे, त्याच्यानंतर मराठवाडा आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे. म्हटलं आता मला आणि पुणे आणि पुण्याचे लेखक आहेत, आता अजून काय पाहिजे? त्यामुळे म्हटलं आता सगळं माझं पॅन महाराष्ट्र झालं. आता सगळं वेबमध्ये वगैरे पॅन आहे ना, तर आपल्याकडे इतकं उत्तम पॅन आहे. त्यामुळे सगळं मला आणि खरंच मला खूप आनंद मिळाला. मला नेहमी असं वाटतं की दिग्दर्शक काय फार जादूगार नसतो. मूळ असणारी जी संहिता असते ना, त्याच्यामध्येच त्याच्या सादरीकरणाची शैली असते, टेक्स्चर असतं. त्याच्यासाठी झगडावं लागतं मात्र की मला हाच माणूस लागेल, मला अशाच पद्धतीचं करावं लागेल, तंत्रज्ञानबरोबरच्या चर्चा. मी स्वतःमध्ये एकच या 40 वर्षामध्ये एकच ठेवलं की बनचुकेपणा आपल्यात आला नाही पाहिजे. प्रत्येक नाटक झालं की स्वतःला झिरो सेट करावं लागतं आणि ते नाटक आपल्याला काहीतरी शिकवत असतं आणि ती मजा असते. मी सांगत असतो कुणालाही नटाला एखादं वाक्य असं म्हणूया, असं करूया, तसं करूया, पण ते करत असताना त्यांचा एखादा मिळणारा अचानक नैसर्गिक स्वर आहे तो मला भारावून टाकतो. अजूनही मला असं वाटत नाही, म्हणजे मी रोज काहीतरी बोलताना कुणाकडनं तरी काय मिळेल ते शोधत असतो. आणि माझ्याकडे लेख परत परत मी सांगतो की यावेळेस आमच्या सगळ्यांचं कॉमन मत आहे, खूप चांगलं नाटक, ज्याला असं आपण म्हणतो ना की मला त्याच्यामध्ये फारसं पुनर्लेखन करावं लागलं, चर्चा केली, पण पुनर्लेखन आहे काय, कारण त्यांनी भरपूर स्वतःच वेळ दिला. आणि मला एक गंमत अशी वाटते की त्यांनी आत्ता तो सर्वत्र संचार आहे त्याचा, म्हणजे तो सिनेमा लिहितोय मराठी, हिंदी सिनेमा लिहितोय, तो तालीसारखी वेबसिरीज लिहितोय, तो सिंघम अगेनमध्ये हे करतोय, म्हणजे तो वेगवेगळ्या ठिकाणी आहे. पण जेव्हा नाटकाचा फोकस आला तेव्हा मूळ क्षितिज पटवर्धन जो रंगकर्मी आहे त्याच्यातला जागा झाला आणि त्यांनी खूप अभ्यास केला, खूप छान पद्धतीने मांडलं आणि ते आजचं नाटक केलं. याच्यामध्ये काहीतरी इश्यू बेस्ड नाटक करण्यापेक्षा आजचं नाटक ते झालेलं आहे, कॉन्टेम्पररी ज्याला म्हणतो, त्यामुळे मला आवडलं. पण तुम्ही म्हणता त्या प्रश्नाचं उत्तर, शोध मोहीम खूप अवघड होती. असं अचानक मी दिसली आणि बोलवलं असं नाही आहे. <laughs> बऱ्याच गोष्टी केल्या त्याच्यासाठी, बऱ्याच आम्ही एकमेकांना सजेशन देत होतो, नावं सुचवत होतो. पण आणि ते ना आता तुम्ही नाटक बघितलं, अजून एक पात्र तुम्ही बघितलंच नाही आहे, पण 5 पात्र तुम्ही आता एका सीनमध्ये बघितलं. पण असं असतं की त्या रंगमंच ही अशी गोष्ट आहे ना, ती फार तुम्हाला उघडं पाडते. मी नेहमी सांगतो, कॅमेरा तुम्हाला खूप वाचवतो. रंगमंच एकदा ओपन झाला तर या 70 mm मध्ये तुम्हाला ती ती पात्र वाटली पाहिजेत. त्यांचं बोट धरून मी पुढे काही करू शकत नाही. एकदा त्यांना पडदा उघडला आणि तुमच्या स्वाधीन केलं की त्यांना त्यांचं करायचं असतं. फार मजेशीर गोष्ट असते. त्याच्यामुळे त्याची तयारी खूप, म्हणून नाटकाची रिहर्सलची प्रोसेस खूप इंटरेस्टिंग असते, ती खूप मजेशीर असते, ती खूप ज्याला असं म्हणतो की तुम्हाला अस्वस्थ करून सोडणारी गोष्ट असते आणि ते संपत नाही. म्हणजे माझ्या हातात, मला आता तुम्ही प्रश्न विचारताय, मला पहिल्यांदा क्षितिजने वाचून दाखवलेला एक अंक, मग मी म्हणलं हे करूया, मग त्यांनी त्याचा अभ्यास करूया, मग संस्था, मग नट, मग त्याची रिहर्सल, आणि आता आपण इथपर्यंत आलोय की आलोय आणि आता 2 दिवसावर प्रयोग आलाय.
आलोय.
मला एक्साइटमेंट वाटते याची अजूनही खूप, एखाद्या कॉलेज गोईंग मुलासारखीच वाटते.
त्याच्यात अशी असते ना की जसं आधी मी म्हटलं तसं की एक फॉर्म्युलात अडकण्याची भीती हा एक मुद्दा असतो, आणि दुसरं प्रत्येक गोष्ट ना एका पॉईंट नंतर ट्रान्झॅक्शनल व्हायला लागते. म्हणजे तुम्ही एखादं काम करताय, त्यातनं तुम्हाला काय मिळतंय, पैसा, प्रसिद्धी, अमुक तमुक. पण नाटक हे एकतर लिहिण्यासाठी सगळ्यात अवघड माध्यम आहे. म्हणजे मी सिरीज पण लिहिली आहे, गाणी लिहितो, फिल्म लिहिली आहे, पण मी अगदी छातीठोकपणे सांगतो की नाटक लिहिणं हे सगळ्यात अवघड काम आहे लेखकासाठी. आणि दुसरं, त्याला ना एक वेळ द्यायला लागतो. म्हणजे मला आठवतं की सर आणि मी पहिला अंक झाला, मग पॅन्डेमिक आलं, आणि मग जेव्हा पॅन्डेमिक ओसरला तेव्हा आम्ही कुठेतरी भेटायचो आणि तर अरे कधी देणार आहेस तू दुसरा अंक? मी म्हणलं हो देतो, मी करतो त्याचं काम अजून चालू आहे. तर ते जेव्हा जेव्हा भेटेल तेव्हा त्यांचं माझ्याकडे पहिलं वाक्य ते दुसऱ्या अंकाचं काय झालं. तर कॉन्स्टंट ना तो त्यांचा पाठपुरावा पण होता. असं नव्हतं की नाटक डोक्यातनं गेलं होतं, पण बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही एक गोष्ट लिहिली आहे, रचली आहे, त्याच्या पुढचं तुम्हाला काही दिवस नाही सुचत.
बरोबर.
आणि मग तुम्ही केवळ त्या एका ठराविक वेळेत ते करायचे म्हणून चला आता काहीतरी खरडून द्या किंवा लिहून द्या असं करून उपयोग नाही, ते त्याच्या वरचंच तुम्हाला करायला लागतं. मग त्याच्यासाठी तुमचा समज, तुमचा आवाका वाढवायला लागतो. मग पॉडकास्ट असतील, बाकीच्या गोष्टी असतील, पुस्तकं असतील, रेफरन्सेस असतील, लोकांना भेटणं असेल, हे सगळं 1-1.5 वर्ष केल्यानंतर मग मी सरांना एकदा फोन केला की आहे, सापडलाय, मी तुमच्याकडे घेऊन येतो. आणि मग तो स्वतःला तेवढा वेळ द्यायला लागतो एक. आणि दुसरं, जसं मी म्हणलं की प्रूव्हन कंटेंट आणि प्रूव्ह करायचा कंटेंट, मला असं वाटतं की फेल्युअरची भीती काढायला लागते मनात.
हो.
म्हणजे तो जो एक मुद्दा असतो की तुम्हाला माहिती असतं की सगळे स्टार्स आहेत, सगळं आहे, अमुक आहे तमुक आहे, तर तुमच्या डोक्यात कुठेतरी हे इक्वेशन असतं की हे फेल व्हायची भीतीच नाही. आणि त्यावेळेला मग तुमच्यात एक कॉम्प्लेसन्सी येते की आता सगळं येतंय आपल्याला. पण तुम्ही परत स्वतःला या सिच्युएशनला टाकलं की माहीत नाही. आणि नाटकाची मला कायम गंमत ती वाटते की ती अंधारात घडणारी कला आहे. म्हणजे तुम्हाला समोरच्या अंधारात काय होणार आहे, किती टाळ्या येणार आहेत, आपल्याकडे काय हशा येणार आहे, लोकांना आवडणार आहे का नाही, उसासे येणार आहेत का लोक हुंदके येणार आहेत, या सगळ्याच एक जिवंत मिश्रण फक्त आणि फक्त नाटकात होतं. तर मला म्हणजे आजीबाईच्या वेळेला मला तो एक्सपिरियन्स आला की लहान मुलं काय डोक्यावर घेऊ शकतात. तसं मला परत वाटलं की ह्या मीडियमकडे, मराठी प्रेक्षकांच्या प्रेमाकडे परत यावं आणि तो एक फोर्स त्या सगळ्या लिखाणाला लागल्यामुळे मग ते 1.5 वर्षात लिहून झालं पुढचं.